नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तोंडी लावण्यासाठी किंवा अगदी तशीच खाण्यासाठी कुरकुरीत गवारीची भाजी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी जवळपास 200 ग्रॅम गवारी स्वच्छ धुवून त्याची शेंडा व बुडका काढून घेतलेला आहे व जी कवळी गवारी आहे ती तशीच अख्खी ठेवली आहे व थोडीशी जरा जून गवार होती त्याचे दोन असे मध्यभागी तुकडे करून घेतलेले आहेत. गवार जर एकदम कवळी असेल तर तिची अजिबातही तुकडे करायची गरज नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया व या गवारीला चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घातल्यानंतर कोटिंगसाठी यामध्ये 2 चमचे बेसन पीठ व गवार अजून जास्त कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ घालून घेऊया. आता ही दोन्ही पीठे गवारीला चांगली चोळून घ्यायची आहेत. अगदीच जर गरज असेल तर थोडंसं यामध्ये पाणी वापरायचं आहे. अगदी एका दुसरा चमचाच पाणी वापरायचं आहे, खूप जास्तही पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथे मी एकूण 2 चमचे पाणी वापरलेलं आहे. आता अशा प्रकारे गवार एकदम सरसरीत तयार झाल्यानंतर तळून घ्यायचे आहे. त्यासाठी तव्यामध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी गवारी सोडून घेऊया. खूप जास्तही एका वेळेस गवारी सोडायची नाही व मध्यम आचेवरती 2 ते 3 वेळा अशी प्रकारे गवारी उलथपालथ केल्यानंतर एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. इथे आपल्याला गवारी खूप जास्त प्रमाणामध्ये ही तळून घ्यायची नाही, नाहीतर ती करपू शकते व कडवट लागू शकते. तर अशा प्रकारे इथे 3 ते 4 मिनिटांनंतर गवारीला हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे व चांगली कुरकुरीतही झालेली आहे. आता ही गवारी तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व गवारी तळून घेऊया. तर इथे मी सर्व गवारी तळून घेतलेली आहे. अगदी कमी तेलामध्ये अगदी छान अशी कुरकुरीत गवारी तयार होते. यातील एक गवारी मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत अशी बनलेली आहे. बऱ्याचशा लहान मुलांना गवारीची भाजी खायला अजिबातही आवडत नाही, तर अशा मुलांसाठी ह्या पद्धतीने केलेली गवारीची भाजी खायला घातली तर मुले गवारीची भाजी आनंदाने खातील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.